नमस्कार मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांचे अन्नत्याग आंदोलन चालू आहे. आज पाचवा दिवस आहे. 17 मागण्यांसाठी बच्चूभाऊ आक्रमक आहे. बच्चूभाऊंचा सरकारला थेट इशारा आहे, सरसकट कर्जमाफी करा, दिव्यांगांना 6000 रुपये, निराधारांना विधवांना 6000 रुपये द्या. मग ते जर नाही दिले तर या ठिकाणी निर्णय द्या, नाहीतर आमची अंत्ययात्रा काढा. त्यामुळे मित्रांनो, आजपासून आंदोलन आणखी पेटणार आहे. काल प्रहारच्या कार्यकर्त्यांनी वर्धा येथे टायर पेटवून आंदोलन केले. तर त्या ठिकाणी कार्यकर्ते काय म्हणाले आणि बच्चूभाऊंनी काय इशारा दिला आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा.
अध्यक्ष अमरावती जिल्ह्यातील Gurukunj mojari येथे अन्नत्याग आंदोलन करत आहे, परंतु सरकारला अजूनही जाग आलेला नाही. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात येईल हे आश्वासन देण्यात आलेलं होतं हे सरकार येण्याच्या अगोदर, परंतु सरकार हे कुठेतरी आता दडपशाही करत आहे आणि दिलेले आश्वासन पाळत नाही आहे. वंदनीय बच्चूभाऊ 4 दिवसांपासून आंदोलन करत आहेत, परंतु सरकारला त्याचा काही एक घेणं देणं नाही. आज मुख्यमंत्री अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, परंतु तिथून त्यांना आंदोलनकर्त्यांची भेट घेणं आवश्यक वाटलं नाही. याच्यावरून लक्षात येते की सरकारला शेतकऱ्यांचं काही एक घेणं देणं नाही. सरकार फक्त आश्वासन देते आणि सत्तेवर आल्यानंतर मात्र शांत राहते. या सरकारला आमची विनंती आहे की आज जरी आम्ही शांततेच्या आंदोलनाला पवित्रा पत्करला आहे, परंतु उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर याच्याही पेक्षा मोठ्या ताकदीचं आंदोलन हे करण्यात येईल आणि याला संपूर्ण जबाबदार महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र शासन राहील.
1500 रुपये त्यांना देत आहे. मुख्यमंत्र्यांना सांगा बरं, 1500 रुपये दिव्यांगाचं कसं होतं? जगाच्या व्यासपीठावर दिव्यांग कुठेही जातं तर त्याला ना पैसे लागत ना काही नाही, 10-10 हजार रुपयाच्या वर ते मानधन देतं. आज देशामध्ये इतर राज्यामध्ये 4-4 हजार रुपये मानधन आहे. इथे दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं तेव्हापासून बोंबलतोय मी सारखं, का किमान 6000 तरी द्यावं. सरकार त्यावर कुठं लक्ष देत नाही, उलट आमचाच अंत पाहण्याची व्यवस्था सरकार करत आहे. हे आंदोलन मोडीत कसं काढावं याच्यासाठी सगळा प्रयत्न चालू आहे. अशा पद्धतीनं आता कार्यकर्त्याला कोणी थांबू शकणार नाही ना. आज मंत्रालयात घुसले, उद्या तुमच्याकडे घुसणार आहे ते. विनाकारण पोलिसांनी त्रास दिला तर आम्ही सरळ सरळ आयजीच्या कार्यालयात घुसू आणि मी स्वतः घुसणार. कार्यकर्त्याला विनाकारण त्रास द्यायचं काम नाही. कायदा सरकारनं मोडला आहे. सेवा हमी कायदा आम्ही एक महिना झाला आहे आंदोलन करतोय, साधं उत्तर सरकार देत नाही आहे. कुठे गेला सेवा हमी कायदा तुमचा? 7 दिवसात उत्तर द्यायला पाहिजे. कायदे सरकारनं मोडायचे आणि आम्हाला सांगायचं कायदे मोडू नका म्हणून, हे चालणार नाही. आम्ही शांततेनं आंदोलन करू. तुम्ही कुठेतरी निर्णयावर आले पाहिजे ही विनंती सरकारला करतो. आणि बैठकी गिटकी चालणार नाही, आश्वासनही चालणार नाही. निर्णय लागेल, निर्णय द्यावा. निर्णय देता येत नसेल तर आमच्या अंत्ययात्रेची व्यवस्था करावी, वारंवार सांगतो.